आताची एक मोठी बातमी आपल्या हाती येते. लाडकी बहीण लाडका भाऊ आता लाडका पत्रकार सुद्धा होणार अशी घोषणा महायुती सरकारचे कौशल्य विकास मंत्री नामदार मंगलप्रभात लोढा यांनी केली. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या पत्रकार संवाद यात्रेचा समारोप वाय बी सेंटर मुंबई येथे झाला. यावेळी नामदार लोढा बोलत होते. येत्या आठ दिवसामध्ये राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या समवेत बैठक घेऊन पत्रकारांनी संवाद यात्रेच्या माध्यमातून राज्यभर आवाज उठवत केलेल्या मागण्यांबाबत महायुती सरकार लवकरच सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन नामदार मंगलप्रभात लोढा यांनी दिले. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंढे, प्रदेश संघटक संजय भोकरे, प्रदेश सचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य समन्वयक संतोष मानुरकर, कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, डिजिटल मीडिया प्रमुख सिद्धार्थ भोकरे, विभागीय अध्यक्ष वैभव स्वामी, नितीन शिंदे, शैलेश पारकर, निलेश सोमानी, नयन मुंडे, सुभाष डोके, राजेंद्र कोरके, अहमदनगर जिल्हाध्यक्ष दत्ता गाडगे आदींसह सर्व जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष व पत्रकार हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी. पाहूया.
मी प्रामाणिकपणे सांगतो, मला देवेंद्रजीने सांगितलं आहे, त्याने सांगितलं आहे की मला शब्द त्याने द्यावा की मी बॉम्बे आल्यानंतर लगेच आपले सर्वांचे बरोबर मीटिंग घेणार आहे, आपलं ऐकणार आहे. आणि पूर्वी जे त्यांच्या तुम्ही तीन वेळा देवेंद्रजीचं नाम घेतला की देवेंद्रजी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री होते तसा झाला तसा झाला, आता परत तसाही होणार आहे. तुमची सर्व मागण्या त्यांच्या महेंद्र दादा पोहोचणार आहे, त्यांचं समाधान पण होणार आहे, असा तुम्ही विश्वास ठेवा. जे काही तुम्ही सांगितलं की गाव तिथे मंत्रालय सर्व दहा हजार रुपयाचा बजेट प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये झाला पाहिजे, तो इथे मी आलो तर काही काही आपले धन्यवाद दिला पाहिजे. म्हणून माझ्याकडे महाराष्ट्रामध्ये स्किल डिपार्टमेंट आहे, त्यामध्ये पाचशे I T I आहे. तो एक दोन महिन्याच्या आत प्रत्येक I T आयमध्ये आम्ही बजेटच्या प्रोव्हिजन करू नाही ते बजेटमध्ये आपले जे लहान पत्र आहे, ज्याने जिसका ना पूछे कोई हाल उसका है गिरधारी लाल, त्याने तिथे आपण तुम्ही लिस्ट द्या, त्यात आपण ते ॲक्रेडिटेड पत्र जे आहे त्याने ते आपण परमानंट ऑर्डर करू. ते नेहमी विषय नाही आहे. आता लाडकी बहन झाली, लाडका भाऊ झाला, लाडका पत्रकार पण होणार आहे, होणार आहे. तुमच्याशिवाय कोणाचे काय नाही. एक जुनी कहावत है कि राक्षस की जान तोते की गर्दन में, राजनीतिज्ञों की जान पत्रकारों में. तुम्ही आहे म्हणा मी आहे. तो ते मी परत एक वेळा मनापासून क्षमा मागतो.